साप कुठं निघाला? रोड येत नाही का? येत नाही.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते. त्याच्या मागे आहे काय? बॅलर खाली आहे काय? होय का? रिकामा केला का बॅलर? राहू दे हातात. कुठनं दिसतोय?
बेलावर खाली झोपायचे आता. बेलावर खाली खड्डा आहे दोन्ही बाजूने.
केलं का रिकामा पाणी? हाय हाय. खाल्लंय काहीतरी. हे धर.
बार नाही पण कसली काढत.
बार काय म्हणजे विषारी आहे ना.
पाणी काहीतरी खाल्लंय वाटतं त्यांनी.
खाल्लंय खाल्लंय.
खाल्ल्यामुळे त्याचे हा हे चालणार.
वीज तेवढं असते.
विष तेवढं म्हणजे जरी चावलं नाही, जास्त विष सोडत होते.
त्याला धोका जाणवले काढतो ते.
नाग आहे. ते दिवशी बी हिथं होता, ती नागच होता.
कुठं आता इथं?
हे इथंच होता, इथं ते कोरपडीत गेला. त्याला तिकडं कोणत्या इकडे गेलंच नाही परत.
होय का? खाली काय सगळं रानच आहे घेऊन.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra prashant bhosale. तर आज आपण करमाळ्यामधील MIDCमध्ये आलो आहे. काय आडनाव यांचं? फलफले. तर फलफले यांच्या घराच्या बाजूला तर इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला मराठीमध्ये नाग म्हणतात, पाहू शकता लहान साईजचा आहे मित्रांनो हा. यांनी शिकार केली, काहीतरी उंदीर किंवा बेडूक खाल्लेलं दिसतंय त्यांनी, कारण तिथं बॅलर होते ना, मग ते बॅलरच्या कडेला बेडका असतात लय गारव्याच्या ठिकाणी. मग ह्यांनी एखाद्या बारक्या बेडकाची शिकार केली असावी. तर पाहू शकता लहान साईजचा आहे मित्रांनो. याला मराठीमध्ये नाग म्हणतात, इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा आणि हिंदीमध्ये गेहूवन. तर याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं मित्रांनो, जे शरीरासाठी अत्यंत घातक असतं. जरी असा साप चावला तर कृपया करून कोणी झाडपाला तंत्रमंत्र याच्या नादी न लागता पहिल्यांदा सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन इलाज घेणं महत्त्वाचं आहे. जर इलाज नाही घेतला तर मृत्यू हा हमखास आहे. तर व्हिडिओ पाहून कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, जसं आम्ही साप पकडतोय तसं. तर याला पॅक करून घेऊ आणि निसर्गामध्ये पुन्हा एकदा रिलीज करू मित्रांनो.
अशा प्रकारचे साप आपल्या घराच्या परिसरामध्ये आढळले तर कृपया करून मारू नका. आमच्यासारख्या सर्पमित्रांना किंवा जवळच्या वन विभागाशी संपर्क करून सापाला जीवदान द्या मित्रांनो. तर पॅक करून घेऊ आणि त्याला निसर्गामध्ये रिलीज करू मित्रांनो. नाही नाही, बस झालं.